आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
का अपमान नहीं सहेगा, नहीं सहेगा। संघ का विधान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। संघ का विधान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा।
देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचं पडसाद सोलापूर शहरात थांबण्याचं नाव घेत नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानासाठी आता काँग्रेस मैदानात उतरली आहे. अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी काँग्रेसच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सन्मान मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये खासदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या हातामध्ये बाबासाहेबांची प्रतिमा घेऊन जोरदार निदर्शने केली. यावेळी जय भीमचा नारा देत अमित शहा माफी मागो अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघालेला हा मोर्चा जुना एम्प्लॉयमेंट चौक, सात रस्ता मार्गे नवीन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. या मोर्चाचं नेतृत्व खासदार प्रणिती शिंदे यांनी केलंय.
रॅली या ठिकाणी मार्च काढत आहोत आणि आज देशभरात तुम्हाला ह्या 2 दिवसात काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होताना दिसेल. कालच प्रेस कॉन्फरन्स घेतली. अमित शहा आपल्या देशाचे गृहमंत्री जे बाबासाहेबांबद्दल बोलले त्याचा आम्ही निषेध करत आहोत. तो बीजेपीचा खरा चेहरा काही दिवसापूर्वी राज्यसभेमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसून आला. हा बीजेपी RSS नेहमीच संविधानाचा अपमान करणारा, तिरंग्याचा अपमान तिरस्कार करणारा हा पक्ष आहे आणि आतापर्यंत ते लपवत होते, पण 400 पार काही त्यांना मिळालं नाही तेव्हा त्यांना संविधानाच्या प्रती एक वेगळं फेक प्रेम असं निर्माण झालं आणि तो खरा चेहरा परवा दिसून आला. पण आम्ही बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करणारे आणि संविधानावर प्रेम करणारे आपण आहोत. देशमधला प्रत्येक नागरिक आहे. हा देशाचा अपमान आहे, हा भारत देशाचा अपमान आहे, संविधानाचा अपमान आहे. ज्या RSS आणि भाजपनी संविधान कचरा आहे असं म्हटलेलं, तिरंगा हा अशुभ आहे असं म्हटलेलं, आता अचानक ते त्यांना प्रेम आलं आणि पण तरीही खरा चेहरा त्यांचा परवा एक्सपोज झाला. आम्ही त्यांना एवढंच सांगू शकतो की आम्हाला तुमचा स्वर्ग नको. बाबासाहेबांनी जे श्रम केले, जे संविधान दिलं, जे प्रत्येक मागासलेल्या, प्रत्येक दीन दलित गोर गरीबाला ताकद दिली आणि आज आम्ही त्याचा प्रयत्न, संविधान हे प्रत्येक घरापर्यंत, हा एक अतिशय संवेदनशील विषय आहे, इमोशनल विषय आहे, पण बाबासाहेबांनी त्यांच्या परिश्रमातून जी आम्हाला ताकद दिली, आम्ही आमच्याच त्या ताकदीवर, मागासवर्गीयांच्या ताकदीवर, देशाच्या ताकदीवर, देशाच्या प्रत्येक गरीबाच्या ताकदीवर आम्ही या देशातच स्वर्ग निर्माण करू. आम्हाला बीजेपीचा स्वर्ग नको आहे, हे मी आज ठामपणे त्यांना सांगते. आणि म्हणून जोपर्यंत अमित शहा राजीनामा देत नाही, जोपर्यंत ते माफी मागत नाही, तोपर्यंत आमची ही चळवळ सुरूच राहील. आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आता फक्त काँग्रेसची चळवळ राहिली नाहीये, पण देशभरात प्रत्येक जो संविधानावर प्रेम करतो, बाबासाहेबांवर प्रेम करतो, त्याच्या घराघरात पण ही चळवळ पोहोचली आहे. आणि जोपर्यंत हे बीजेपीचे जे अहंकारी लोक आहेत माफी मागत नाही, तोपर्यंत आम्ही ही चळवळ सुरू ठेवणार.
चलेगा नहीं चलेगा, नहीं चलेगा. जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम.